देशात यंदा सरासरी मान्सून चांगला बरसणार आहे. देशातील बहुतांशी भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. देशात यंदा सरासरीच्या 105% पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल, तर ईशान्य भारत आणि तामिळनाडू राज्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओडिसा, राजस्थान, झारखंड, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, पश्चिम बंगाल, उत्तरांचल आणि हिमाचल प्रदेश या राज्यामधील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर जवळपास 10 राज्यांमध्ये मान्सूनचा पाऊस सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात शक्यता अधिक आहे. विदर्भालगतचे जिल्हे वगळता मराठवाड्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता जास्त आहे. तर खानदेशातील काही भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे. कोकणात यंदा चांगला पावसाळा राहणार आहे. किनारपट्टी भागात पावसाचे प्रमाण काहीसे अधिक राहील असं हवामान विभागाने म्हटलं आहे. यंदा 3 वातावरणीय घडामोडी मान्सूनला पोषक असल्याने देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. प्रशांत महासागरातील समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरी एवढे म्हणजे तटस्थ आहे. हे तटस्थ तापमान म्हणजे एन्सो स्थितीचा मान्सूनवर फारसा परिणाम होत नाही. म्हणजे अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरातील तापमानाचा फरक जास्त नसेल, म्हणजेच आयोडी तटस्थ असेल. तटस्थ आयोडीचा मान्सूनवर जास्त फरक पडत नाही. 3 डिसेंबर ते मार्च या 3 महिन्यात उत्तर गोलार्धात युरेशियामध्ये हिम आच्छादनाचे प्रमाण सरासरीपेक्षा कमी आहे आणि ही परिस्थिती मान्सूनसाठी पोषक आहे. त्यामुळे या देशात मान्सून काळात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज देण्यात आला आहे.